रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा.
मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. प्रपंच परिवारातर्फे आपण परिवारातील 51 हिंदू कुटुंबांना लवकरच रामलल्ला दर्शन अयोध्या यात्रा घडवणार आहोत, ज्याचे डिटेल्स आम्ही तुमच्यासोबत लवकरच थेट संवाद साधत शेअर करणार आहोत. तेव्हा इथून पुढचे आमचे सगळे व्हिडिओज जे आहेत ते वेळोवेळी बघत चला, म्हणजे तुम्हाला सुद्धा अपडेट राहता येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे सगळं करण्यासाठी आपण त्या कुटुंबांकडून ऐच्छिक देणगी घेणार आहोत, कारण खर्च खूप मोठा आहे मित्रांनो. 51 कुटुंब, एका कुटुंबामधून 2 किंवा 3 सदस्य जरी म्हटलं तरी ही संख्या 150 175च्या आसपास आहे. रेल्वेचं येणं जाणं, खाणं पिणं, राहणं आणि रामललाचं दर्शन हे सगळं मॅनेज करणं यामध्ये बरीच मोठी धनराशी लागू शकते. त्यामुळे आवाहन आहे की प्रपंच परिवारातील ज्या ज्या सदस्यांना शक्य आहे त्यांनी यथाशक्ती मदत करावी. ही मदत आमच्यापर्यंत कशी पोहोचवायची, म्हणजेच परिवारापर्यंत कशी पोहोचवायची याचे डिटेल्स सुद्धा आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. तेव्हा वेळोवेळी प्रपंच परिवाराशी अपडेट राहा. अजून जर प्रपंच परिवाराचे सदस्य बनला नसाल तर सदस्य बना. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊन टाका, ज्याचं सन्मान शुल्क अत्यंत कमी ठेवण्यात आलेलं आहे.
महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया.
रोहित पवारांच्या विजयाबद्दल काय वाटतं?
कसली? अरे तो शेंबडा आहे.
काय वाटतं?
अरे तो शेंबडा आहे.
काय वाटतं?
अरे तो शेंबडा आहे. तो 1100 का 500-700 मतांनी निवडून आलाय. तो 1100 का 500-700 मतांनी निवडून आलाय.
गजब बेइज्जती है।
तो तर मोठं रुबाबात बोलत होता महाराष्ट्रामध्ये. आता माझ्यावर बोलताना म्हणायचं की मागच्या दाराला तू काय रे, मी 40,000 मतांनी निवडून आलो, तो 1100 मतांना पवारांचे एवढे पैसे लुटलेले, भ्रष्टाचार केलेले पैसे, जातीवाद करून 1100 मतांना आलाय. ते पण
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कुठं पेट्या पळवून नेतो, अमुक करतो, तमुक करतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात घाण केली असेल ते ह्या रोहित पवारांनी केली आहे.
यही नहीं, अभी और सुनिए।
सोशल मीडियामध्ये टीम ठेवणं, लोकांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं, टीका करणं. आणि म्हणे मी शरद पवारांनी स्टेटमेंट असं केलं की रोहित आता कर्जत जामखेडचं काम करतोय आणि तो आता 24ला महाराष्ट्रात काम करेल, म्हणजे त्याला मंत्री करणार का काय करणार? तो इतका हवेत गेला, त्याचा पतंग तो कटला, आता ते खालीच येत नाही. अशी परिस्थिती रोहित पवारांची झालेली आहे. ही घाण आहे. शरद पवारांचं पुढचं सुधारित व्हर्जन आहे. ही घाण आहे. शरद पवारांचं पुढचं सुधारित व्हर्जन आहे.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
शरद पवारांनी महाराष्ट्राच्या 4 पिढ्यांची माती केली, आता पुढच्या 4 पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या 4 पिढ्यांची माती केली, आता पुढच्या 4 पिढ्यांची माती करायची तयारी रोहित पवारांच्या.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा।
आतापर्यंत अनेक जण असं म्हणत होते की रोहित पवार आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल टाकून चालत आहेत. ज्याप्रमाणे घोटाळे करून नामानिराळं व्हायचं ही टेक्निक sharad pawar यांनी वापरलेली आहे, त्याच टेक्निकचा वापर करत रोहित पवार यांनी baramati ॲग्रोचा घोटाळा केला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं 25,000 करोड रुपयांचं घबाड लाटलं आणि ते लोकशाही वाचवायच्या गप्पा करतात, गुंडशाही दादागिरी कमी करण्याची भाषा करतात. मात्र खरी गुंडगिरी, खरी दादागिरी कोण करतं हे महाराष्ट्रानं अनुभवलंय. कर्जत जामखेड मतदारसंघाच्या निकालाचं जेव्हा जाहीर प्रगटीकरण केलं जात होतं, निकाल जसे जसे बाहेर येत होते तस तसा रोहित पवार यांचा पारा चढत होता आणि निकालाच्या दरम्यानच सुनावणी करत असलेल्या अधिकाऱ्यांना रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी करायला सुरुवात केली. काही जणांनी तर तिथल्या काही अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना मारहाण सुद्धा केली. ही कुठली संस्कृती? आपला पराभव होतोय हे लक्षात येताच रोहित पवार यांनी निवडणूक मतमोजणी कार्यालयांवर तुफान राडा करायला सुरुवात केली, धिंगाणा घालायला सुरुवात केली, अकांड तांडव माजवला, सारखी सारखी फेर मतमोजणी करायला लावली, रडारड केली, दमदाटी केली आणि मग विजयाची माळ आपल्या गळ्यात घालून घेतली आणि राम शिंदे पराभूत झाले. पण रोहित पवार, सुप्रिया सुळे, sharad pawar गटाचे कार्यकर्ते जे म्हणत होते की डंके की चोट पे आएगा, असं काही झालेलं नाहीये. ते 500-700 मतांनी जिंकून आलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की बहुतांश कर्जत जामखेडच्या मतदारांनी रोहित पवार यांना स्पष्ट नाकारलेलं आहे. निवडून आल्यानंतर सुद्धा रोहित पवार यांनी दंड थोपटत, मांडी थोपटत गुलाल उधळवून घेतला. मात्र जेव्हा त्यांना संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल कळले तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. कारण जिंकून जरी आलो तरीही आपण विरोधी पक्षनेता सुद्धा बनू शकत नाही हे जेव्हा यांच्या लक्षात आलं तेव्हा या सगळ्यांची तोंड खरकन उतरली. आणि मग या सगळ्यांनी ईव्हीएमच्या नावाने रडारड करायला सुरुवात केली. मात्र यांच्या या रडारडीला, यांच्या या दमदाटीला, गुंडागिरीला gopichand padalkar साहेबांनी चोख उत्तर दिलेलं आहे. उत्तर दिलंय असं म्हणण्यापेक्षा gopichand padalkar यांनी rohit pawar यांना त्यांची लायकी दाखवत पार कचरा करून टाकलाय. महाविकास आघाडी जेव्हा सत्तेमध्ये होती तेव्हा कर्जत जामखेडमध्ये rohit pawar यांनी काय विकास केला हे तिथल्या नागरिकांनी बघितलेलं आहे. आणि आता तर यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद सुद्धा नाहीये, इतकी यांची धुळधाण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता rohit pawar आपल्या मतदारसंघासाठी काय करणार आहेत? आता फक्त आपल्या मतदारसंघातील काही टोळकी टोळ भैरव घेऊन हिंडायचं, राडे करायचे, आजोबांच्या वळणावर जाऊन आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत भ्रष्टाचार करायचा. rohit pawar यांच्या baramati ॲग्रोचा मोहिते नावाचा एक कर्मचारी पैसे वाटत असताना पकडला गेला. त्यावर आम्ही एक व्हिडिओ केला होता की महाराष्ट्राचा डाकू कैसा बघा वाटतोय पैसा. rohit pawar हे रॉबिनहुड अजिबातच नाहीत, ते डाकूच आहेत आणि या डाकूचा वाल्मिकी कधीही होऊ शकत नाही. वाल्या नावाचा डाकू वनातून रानातून ये जा करणाऱ्यांना अडवायचा, दमदाटी करायचा, त्यांना लुटायचा आणि प्रसंगी त्यांना मारून देखील टाकायचा. हे जेव्हा नारद मुनींना कळलं तेव्हा नारद मुनी तिथे गेले आणि त्यांनी प्रश्न विचारला की बाबा रे, तू हे सगळं कशासाठी करतोस? तेव्हा वाल्या बोलला, हे मी माझ्या मुलाबाळांसाठी करतो, बायको लेकरांसाठी करतो, त्यांचं पोट भरावं यासाठी करतो. तेव्हा नारद त्यांना म्हणाले की एक काम कर, आता तुला मृत्यू प्राप्त होणार आहे, तेव्हा तू तुझ्या घरी जा आणि तुझ्या घरच्यांना विचार, बायकोला विचार, लेकरांना विचार की मी जी पापं केलेली आहेत त्या पापांमुळे आता मला मृत्यूची शिक्षा झालेली आहे, मात्र हे सगळं मी तुमच्यासाठी केलेलं आहे, तेव्हा माझ्या पापामध्ये कोण कोण सहभागी आहे, कोण कोण भागीदार आहे. बायको म्हणाली, नाही नाही, ते तुम्ही तुमचं केलेलं आहे, ते तुम्ही तुमचं भोगायचं. लेकरं पण म्हणाले, नाही हो बाबा, तुमच्या पापामध्ये आम्ही का सहभागी होऊ. वाल्याला प्रचंड मनस्ताप झाला, वाल्याला प्रचंड त्रास झाला, वेदना झाल्या की आपले लेकरं, आपली बायको देखील आपल्या पापामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. म्हणजेच काय, तर यांना आपल्या जीवावर फक्त मजा मारायची आहे. वाल्या परत आला आणि तेव्हा नारद मुनी यांची क्षमा मागू लागला. तेव्हा नारद मुनींनी त्याला सांगितलं की सत्कर्म कर. वाल्याने हजारो वर्ष तप केलं, ते इतकं भयंकर तप होतं की त्यांच्या भोवती मुंग्यांचं वारूळ निर्माण झालं आणि तेव्हा कुठे देव प्रसन्न झाला. देवाने, परमात्म्याने, ईश्वराने वाल्याला सद्बुद्धी दिली आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. मात्र महाराष्ट्रातल्या या नव्या डाकूचा वाल्मिकी होणे शक्य नाही, कारण हा डाकू 5 वर्ष जनतेला लुटत असतो आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्या लुटीतला थोडाफार पैसा हा जनतेमध्ये सुद्धा वाटत असतो. त्याला असं वाटतं की आपल्या लुटीतला थोडाफार पैसा आपण जनतेला वाटला की जनता सुद्धा आपल्या पापामध्ये सहभागी होते. आणि हे खरं आहे मित्रांनो,
तुम्ही यांचे पैसे घेता, मतदान करता, याचाच अर्थ असा आहे की तुम्ही यांच्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहात. तुम्ही सुद्धा यांच्या भ्रष्टाचाराच्या लुटीमध्ये सामील आहात. खरं तर असे पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांचंच पाप यांच्यापेक्षाही मोठं आहे. रोहित पवार यांचा किती मोठा पोपट झालाय ते जरा जाणून घ्या मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचा प्रचार जेव्हा शिगेला पोहोचलेला होता तेव्हा सगळेच पत्रकार sharad pawar यांना घेरून एक प्रश्न विचारत होते की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण होईल असं तुम्हाला वाटतं? तेव्हा या प्रश्नाचं उत्तर देत असताना sharad pawar असं बोलले होते की कर्जत जामखेडमध्ये सध्या रोहित पवार काम करतोय, मात्र रोहित पवार पुढे महाराष्ट्रासाठी सुद्धा काम करू शकतो. महाराष्ट्र त्याच्याकडे अपेक्षेने बघतोय. पवारांना हे सूचित करायचं होतं की पुढचा मुख्यमंत्री कदाचित रोहित पवार हे सुद्धा असू शकतात. आणि हे ऐकल्यानंतर रोहित पवार यांच्या अंगावर मूठभर मांस चढलं. तसं मांस आणि पवार यांचं जुनंच नातं आहे. काय आहे हे तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. महाशिवरात्रीला बिर्याणी म्हणा, रामकृष्ण हरी, संकष्टीला खा मटण करी. असो, तर रोहित पवार यांना असं वाटायला लागले की आता आपला मुख्यमंत्री बनण्याचा राजमार्ग प्रशस्त झालेला आहे. चक्क आजोबांनीच कबुली देऊन टाकलेली आहे. मात्र लगेच आजोबांनी दुसऱ्याच दिवशी आपला शब्द फिरवला आणि ते बोलले की महाराष्ट्राला आता महिला मुख्यमंत्री बघायची आहे. आणि असं सुचवत त्यांनी सरळ सरळ जवळपास जाहीरच करून टाकलं होतं की आता सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार. आणि मग हे ऐकल्यानंतर रोहित पवार यांचा पोपट झाला. आणि आता तर अख्ख्या महाभकास आघाडीचाच पोपट झालेला आहे, कारण यांच्याकडे मुख्यमंत्री पद सोडा हो, विरोधी पक्ष नेता कोणता द्यायचा हा प्रश्न आहे, विरोधी पक्ष नेता बनेल की नाही हा प्रश्न आहे. आधी हे सगळेजण आपापसामध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून कुत्र्या मांजऱ्यासारखे भांडले आणि आता विरोधी पक्ष नेता कोण बनणार यावरून या लोकांमध्ये घमासान सुरू आहे. पुढे ही 5 वर्ष हे असेच भांडत राहणार आहेत आणि Gopichand Padalkarांसारखे नेते यांची लखतर उतरवत वेशीवर टांगत राहणार आहेत. तेव्हा आता पुढे नजीकच्या काळामध्ये काय काय होतं हे बघण्याची गंमत वेगळीच असणार आहे मित्रांनो. तेव्हा महाराष्ट्राच्या राजकीय अपडेटसाठी Maha Prapanch या यूट्यूब चॅनलशी जोडले जा आणि आमचे व्हिडिओज वेळोवेळी बघत चला. प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू कुटुंबांना आपण रामलल्ला अयोध्या यात्रा घडवणार आहोत. त्यासाठीचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. त्यासाठी प्रपंच परिवाराशी अधिकाधिक प्रमाणामध्ये जोडले जा, आमचे व्हिडिओज वेळोवेळी बघत चला, म्हणजे तुम्हाला अपडेट राहता येईल. प्रपंच परिवारातर्फे लवकरच परिवारातील हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी स्वयंरोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम देखील राबवले जाणार आहेत. त्यांचे डिटेल्स सुद्धा आम्ही वेळोवेळी तुम्हाला देणार आहोत. आपण एकमेकांशी थेट संपर्क साधणार आहोत Maha Prapanch या यूट्यूब चॅनलवरून. तेव्हा Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका, ज्याचं सन्मान शुल्क खरंच खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. एकदा चेक करा,
सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. gopichand padalkar यांनी rohit pawar यांची जी लक्तरं काढून वेशीवर टांगलेली आहेत ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.